नमस्कार, ALAMGIR NEWS LIVE 24मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या अहमदनगर शहराचं लक्ष लागलेलं असलेलं इलेक्शन मतदारसंघ, आपल्या अहमदनगर शहराचे दोन प्रतिस्पर्धी असे दिग्गज नेते माननीय अभिषेक कळमकर आणि संग्राम भैया जगताप यांच्यामध्ये अतिशय चुरशीची लढत झाली आहे. यामध्ये संग्राम भैया जगताप यांचा दणदणीत विजय झालेला असून धरती चौक हातमपुरा येथे मुस्लिम बांधवांनी संग्राम भैया जगताप यांचा विजयाचा जल्लोष सादर केला आणि आतिषबाजी, फटाके वाजवून आनंद व्यक्त केला. हातमपुरा चौक येथे बहार इलेक्ट्रिकवाले समीर भाई हे आपल्याशी दोन शब्द बोलतील.